आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या पद्धतीनं आय बनायला बघणार आहोत. इथे दुहेरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि सुई अगोदर समोरच्या बाजूला टाकायची. आपण सुई अलीकडच्या बाजूला टाकतो तर अलीकडच्या बाजूला न टाकता समोरच्या बाजूने घेऊन अलीकडून यायचं आहे आणि नंतर सुईचा टोक समोर काढायचा. आता सुईचा टोक समोर काढल्यानंतर आता सुईमधून असा धागा गोल सर्कल घेऊन त्यामधून धागा लॉक करत घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, जसा मी व्हिडिओमध्ये धागा लॉक करत आहे अगदी त्याच पद्धतीनं धागा लॉक करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही जाड जर तुम्हाला आय बनवायची असेल तर चार पदरी धागा ओवून घ्यायचा आहे. मला इथं पातळ आय बनवायची येते म्हणून मी इथं दुहेरी धागा ओवून घेतलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही सुईमध्ये धागा टाकता त्यावेळेस सुई हाताला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आय जे आहे आपले त्याची रुंदी तुम्हाला जितकी लांब हवी असेल त्या पद्धतीनं तुम्ही धागे हे लॉक करून घ्यायचे आहे. आता बघा, इथं धागा लॉक करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, तिची सुई आहे ती हळूवारपणे काढायची, जास्त ओढायची नाही. म्हणजे आपण सुंदर असे आय बनवलेले आहेत ते बिघडू नये यासाठी. आता सुईमधून धागा काढल्यानंतर थोडंसं असं समोरच्या बाजूला ओढतं घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने धागा लॉक करून घ्यायचा, जसं आपण नॉर्मली लॉक करतो. आणि सुंदर असे आय बनतात, एकदम प्रॉपरली I बनतात आणि मजबूतसुद्धा बनतात आणि करायलाही सोपे, जास्त अवघड नाही. म्हणजे आय बनवायला तसा कंटाळा येतो, मलासुद्धा येतो, पण असे आय बनवा तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांचेसुद्धा काम सोपे होईल, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी.